नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय सोमवार 18 नोव्हेंबरसाठी. उद्या सुट्टी आहे मार्केटला आणि 18 नोव्हेंबरसाठी निफ्टीची लेवल आहे 23,550 ते 23,565. हा एक झोन बनलेला आहे आणि या झोनच्या जवळच मार्केट आहे आणि शक्यता आहे की मार्केट अप साईड जाऊ शकतं, कारण बरोबर रेजिस्टन्सच्या जवळ मार्केट आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 18 नोव्हेंबरसाठी 50,100चा सपोर्ट आहे आणि या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच 28 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. आपले स्टुडंटना आम्ही दररोज किमान 1000 रुपये कमवणं हे कंपल्सरी केलेलं आहे आपल्या लाईव्ह सेशनमधून. लाईव्ह सेशनमध्ये आपण पूर्ण सप्टेंबर महिना एकही स्टॉप लॉस झालेला नाही आणि ॲक्युरसी अतिशय चांगली मेंटेन केलेली आहे. लाईव्ह सेशन असतो तो आपण जी लेवल तुम्हाला दिली जाते त्याच आधारावर लाईव्ह सेशन असतो. आणि आपण जर बॅच जॉईन करायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.